मैडम, चार दिन से, तीन दिन से बिना खाए पिए सोए यहाँ पे खड़े हैं।
इंडिगो एअरलाईन्सचं हवाई वाहतूक संकट इतकं मोठं झालंय की आता ते सर्वोच्च न्यायालयात गेले. एकीकडे इंडिगोच्या कारभारामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय, तर दुसरीकडे तिकीट दरांमुळे आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. त्यामुळे हे सगळं प्रकरण आता न्यायालयात गेलंय. सर्वोच्च न्यायालयानं यावर तातडीनं कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त होतीये. या संपूर्ण प्रकरणावर त्वरित सुनावणी व्हावी अशी मागणी होतीये. सरन्यायाधीश suryakant यांनी या मागणीची दखल घेतली आहे. त्यांनी याचिकाकर्त्यांच्या वकिलांना थेट आपल्या निवासस्थानी बोलावलंय. इंडिगोच्या विमानांची उड्डाणं मोठ्या संख्येनं रद्द झाल्यामुळे प्रवाशांना होत असलेल्या प्रचंड त्रासासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. नेमकं काय घडतंय पाहूया या व्हिडिओतून. विमान उड्डाणं रद्द झाल्यामुळे गेल्या पाच दिवसांपासून प्रवाशांना प्रचंड त्रस्त करून सोडलंय. इंडिगो एअरलाईन्स विरोधात प्रवाशांमध्ये नाराजी, निराशा आणि संतापाचं चित्र आहे. विमानतळावर काहींना भावना अनावर झाल्याचंही पाहायला मिळालं, तर काहींना संताप अनावर झाल्याचं दिसलं. त्यामुळे अखेर हे प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयात दाखल झालंय. सर्वोच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत प्रवाशांना मोठा त्रास आणि मानवी संकट निर्माण झाल्याचा दावा करण्यात आलाय. याचिकाकर्त्यांचे वकील सरन्यायाधीशांच्या घरी जात गाऱ्हाणं मांडणार आहेत. यासाठी तात्काळ एक विशेष खंडपीठ स्थापन केलं जावं आणि या प्रकरणावर सुनावणी सुरू व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कि भारत देश में इंडिगो की फ्लाइटें पूरी तरीके से ठप कर दी गई हैं, जिससे एकाएक पूरे देश की जनता कहीं न कहीं पर सारे विभिन्न एयरपोर्टों में बैठी पड़ी हुई है। तीन दिन से बिना खाना खाए, बिना भोजन के। बहुत सारे सीनियर सिटीजन है, बहुत सारे उसमें मेडिकल इमरजेंसी वाले हैं, इसके साथ में बहुत सारे माइनर बच्चे हैं और इसके साथ में ही कुछ लोग ऐसे भी थे जिनको विदेश में किसी कंपनियों में काम है या विभिन्न प्रकार के लोग और विभिन्न कंट्रीज से जुड़े हुए लोग और भारत देश के जो डोमेस्टिक फ्लाइटें भी हैं उनसे भी जुड़े हुए लोग पूरी तरीके से पीड़ित और परेशान हैं। इसको लेकर के मैं Honourable Chief Justice of India के सामने पर पिटीशन फाइल किया हूं कि ऑनरेबल आज संडे सैटरडे है और ये तीन दिन से इस तरह से व्यवस्थाएं चल रही हैं। सरकार इसमें कोई भी कॉग्निजेंस नहीं ले पा रही है। सरकार पूरी तरीके से फेलवर दिखती हुई नजर आ रही है। ऐसा दिख रहा है कि प्राइवेटाइजेशन का जो हंड्रेड परसेंट का नुकसान होता है, मुझे लगता है कि जनता के सामने एक दर्पण की तरह दिखता हुआ नजर आ रहा है कि भारत देश में इंडिगो की फ्लाइटें पूरी तरीके से ठप कर दी गई हैं, जिससे एकाएक पूरे देश की जनता कहीं न कहीं पर सारे विभिन्न एयरपोर्टों में बैठी पड़ी हुई है। तीन दिन से बिना खाना खाए, बिना भोजन के। बहुत सारे सीनियर सिटीजन है, बहुत सारे उसमें मेडिकल इमरजेंसी वाले हैं, इसके साथ में बहुत सारे माइनर बच्चे हैं और इसके साथ में ही कुछ लोग ऐसे भी थे जिनको विदेश में किसी कंपनियों में काम है या विभिन्न प्रकार के लोग और विभिन्न कंट्रीज से जुड़े हुए लोग और भारत देश के जो डोमेस्टिक फ्लाइटें भी हैं उनसे भी जुड़े हुए लोग पूरी तरीके से पीड़ित और परेशान हैं। इसको लेकर के मैं Honourable Chief Justice of India के सामने पर पिटीशन फाइल किया हूं कि ऑनरेबल आज संडे सैटरडे है और ये तीन दिन से इस तरह से व्यवस्थाएं चल रही हैं। सरकार इसमें कोई भी कॉग्निजेंस नहीं ले पा रही है। सरकार पूरी तरीके से फेलवर दिखती हुई नजर आ रही है। ऐसा दिख रहा है कि प्राइवेटाइजेशन का जो हंड्रेड परसेंट का नुकसान होता है, मुझे लगता है कि जनता के सामने एक दर्पण की तरह दिखता हुआ नजर आ रहा है।
खरं तर इंडिगोच्या ऑपरेशनल समस्यांवर तोडगा काढण्यासाठी नागरी विमान वाहतूक देखरेख संस्थेनं शुक्रवारी इंडिगोला काही सवलती देऊन तिचं कामकाज पूर्ववत करण्यास मदत केली होती. पण सलग चौथ्या दिवशीही एअरलाईन्सच्या कामकाजावर परिणाम झालाय. शुक्रवारी इंडिगोनं एक हजारहून अधिक विमानं रद्द केली, ज्यामुळे प्रवाशांना गंभीर समस्यांना तोंड द्यावं लागलं. याचा परिणाम म्हणून इतर विमान कंपन्यांनी तिकीट दर अव्वाच्या सव्वा वाढवलेत, तर रेल्वेमध्येही अचानक गर्दी वाढली आहे. हे प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयात पोहोचले. याचिकाकर्त्यानं याचिकेत दावा केलाय की विमानं रद्द होण्याचं कारण पायलटसाठी असलेल्या नवीन एफ डी टी एल नियमांचं चुकीचं नियोजन हे आहे. याचिकेत याला प्रवाशांच्या अनुच्छेद एकवीस म्हणजे जगण्याचा हक्क मधील अधिकारांचं उल्लंघन म्हटलंय. तसंच बाधित प्रवाशांसाठी पर्यायी प्रवासाची व्यवस्था आणि नुकसान भरपाई देण्याचीही मागणी करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालय यावर काय आदेश देतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान डीजीसीएनं इंडिगोच्या मोठ्या संख्येनं उड्डाणं रद्द होण्याच्या कारणांची विस्तृत समीक्षा आणि मूल्यमापन करण्यासाठी चार सदस्यांची समिती स्थापन केली आहे. दरम्यान या संकटावर मात करण्यासाठी स्पाइसजेट एअरलाइन्सनं शंभर अतिरिक्त उड्डाणं सुरू करण्याची घोषणा केली आहे. याशिवाय रेल्वेतलाही सावळा गोंधळ दूर होण्याची आशा आहे. इंडिगोच्या गचाळ व्यवस्थेचा फटका शनिवारीही कायम आहे. शनिवारी एकूण चारशे बावन्न इंडिगोची उड्डाणं रद्द करण्यात आली. यामध्ये हैदराबादला जाणारी एकोणसत्तर, दिल्लीला जाणारी एकशे सहा, मुंबईला जाणारी एकशे नऊ, चेन्नईला जाणारी अठ्ठेचाळीस, अहमदाबादला जाणारी एकोणीस, हैदराबादला जाणारी एकोणसत्तर, जयपूरला जाणारी सहा, तर चंदीगडला जाणारी दहा आणि विशाखापट्टणमला जाणारी वीस उड्डाणं रद्द करण्यात आली. विमानतळ अधिकाऱ्यांच्या मते शनिवारी मध्यरात्री बारा ते सकाळी सहा या वेळेत एकट्या अहमदाबाद विमानतळावर येणारी सात आणि जाणारी बारा उड्डाणं रद्द झाली. सेवा विस्कळीत झाल्यामुळे प्रवाशांच्या लांब रांगा, गर्दीचे काउंटर आणि पर्यायी प्रवास पर्यायांच्या अभावामुळे प्रवाशांमध्ये निराशा वाढली. आता सर्वोच्च न्यायालय यावर काय निर्णय देतं, आदेश देतं ते पाहावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.